नमस्कार मित्रांनो, मंगेश सावंत ऑफिशियल चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गणपती बाप्पाच्या आगमनाच्या तयारीसाठी लागणारे सुंदर आणि आकर्षक मकर आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हे मकर आपल्याला eco friendly आणि बजेट फ्रेंडली असे होणार आहेत. तर वेळ वाया न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि 2025चे नवीन नवीन मकर जे काही आले आहेत आता आपण ते पाहूयात. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार.
तर 2025च्या गणेश उत्सवासाठी काय नवीन नवीन व्हेरायटीचे काय आपल्याकडे आलेत की नाही मकर?
हो, आलेत ना. यावर्षी तर आणखी खूप सुंदर आहेत. जसं की तुम्ही बघू शकता की हा किल्ला आयटम आहे, किल्ल्या थीममध्ये बनवलेला आहे हे.
ओके ओके, ओ हो, ओके,
परत मग महालक्ष्मी आईचा आहे, स्वामींचा आलाय यावर्षी नवीन,
ओ हो, अरे वा, सुंदर.
अष्टविनायकमध्ये नवीन आला आहे थीम.
अच्छा, हा अष्टविनायक आहे, मस्त दिसत. मला सगळ्यात भारी आवडला आईचा, खूप सुंदर आहे. हे फोमने बनवलंय हे साडी वगैरे.
हो हो, फोममध्ये आहे ते.
ओके, भारी. अजून म्हणजे हेच नवीन व्हेरायटी आहे की अजून खूप आहेत?
यावर्षी अयोध्येसारखं म्हणजे जय श्रीरामचा पॅटर्न आलेला आहे यावर्षी.
ओके
हा बघा, याच्यामध्ये खूप सुंदर लाइटिंग केलेली आहे.
ओके, सुंदर. अयोध्या थीम पूर्ण आपल्याला.
हे तुम्हाला याचं तुम्हाला लाईट बंद करून लाईटीचा इफेक्ट दाखवतो.
अच्छा, ओके, चालेल ना. ओ हो हो, जबरदस्त, एकदम प्रॉपर जय श्रीराम. सुंदर. म्हणजे हे ऍक्च्युली हे लाईट बंद केल्यानंतर अजून उठून दिसतात पूर्ण.
अजून त्याची लाईट उठून येते.
भारी. हा कोणता मकर आहे दादा?
हे शिव मंदिर आहे, याच्यामध्ये पण सेम तसंच सगळ्या पीसला लाइटिंग केलेली आहे.
ओके. आणि हे कोणते मकर आहेत?
हे पेशवाई आहेत, हे लाकडामध्ये आहेत टोटली, आणि फोटो फ्रेमचा उपयोग याच्यामध्ये केलेला आहे.
अच्छा, ओके. म्हणजे हे आपल्याकडे जे मकर आहे ते पूर्ण eco friendly मकर होणार आहे.
हे फोटो फ्रेममध्ये हो हो, टोटल eco friendly आहेत.
आणि प्लस मी असं ऐकलंय, कारण आपल्या गेल्या वर्षी सुद्धा आपण बजेट फ्रेंडली जो आहे, eco friendly budget friendly असे मकर आहेत आपल्याकडे.
येस, बजेट फ्रेंडली आहेत. हो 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 हो,
ओके. तर मग हे काय बोलत होता दादा, हे फोटो फ्रेम पासून बनवलेलं आहे.
हे फोटो फ्रेम पासून बनवलेले आहेत.
ओके
ह्यामध्ये तुम्ही बघत असाल तर हे फोटो फ्रेम आहे.
ओके.
परत हे पूर्ण पीस लाकडी पीस आहे.
अच्छा, हा लाकडी पीस आहे.
हा इथे पुठ्ठ्याचा उपयोग केलेला आहे.
ओके
इन्व्हिटेशन हे घंटी वगैरे आहेत, त्याचा उपयोग करून हा पेशवाई पीस बनवलेला आहे.
ओके. म्हणजे आता हे जे मकर आहेत आपल्या इथे हे वर्षानुवर्ष टिकतील.
हो हो हो,
ओके. म्हणजे याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येण्याची शक्यता नाही आहे.
शक्यता कमीच.
ओके, कमीच आहे. त्याचबरोबर आता आपण अजून
परत मग त्यामध्ये हे छोटे आहेत, याच्यामध्ये मोठी साईज आहे ही फोटो फ्रेमची.
ओके ओके.
ही डिझाईन फक्त वरती लागते आपली.
अच्छा, हे कमानी सारखं. ओके
हा, ह्याला पण तुम्ही बघू शकत असाल तर वेलक्रो लावलेला आहे.
ओके.
हे फोम मध्ये बनवलेलं आहे आणि याला वेलक्रो लावलेलं आहे.
अच्छा, म्हणजे चिटकवण्यासाठी वेलक्रो लावा.
फक्त चिटकवायचं तुम्हाला.
ओके, म्हणजे आपल्याला ते गम वगैरे लावायची गरज नाहीये.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
ओके
हे फोर पिलर आसन आहे.
ओके. ओ जबरदस्त.
हे पण पुठ्ठा, फोटो फ्रेम, परत फोमचा यूज केलेला आहे.
ओके, म्हणजे दोन्हीच कॉम्बिनेशन करून हे पूर्ण बनवलंय.
हो हो हो.
जबरदस्त. तर दादा आपल्याकडे मी एक विचारायचं विसरलो की किती रुपयापासून सुरुवात आहे तशी मकरची?
हे आपल्याकडे आता या वर्षी तर 2800 रुपयापासून चालू आहेत.
अच्छा, 2800 रुपयापासून सुरुवात आहे.
हो, पण ते पण मटेरियल आपलं रबर शीट आणि फोम पासून बनलेले आहेत 1 फूट मूर्तीसाठी, जेणेकरून लोकांना पुठ्ठ्याचा वापर पण कसं होतं की पुठ्ठा पावसामध्ये नरम पडतो, त्यामुळे ते पीस वागतात.
ओके ओके. बरोबर, खराब होतं.
मग आपला एवढे पैसे देऊन पण उपयोग नसतो.
बरोबर बरोबर
म्हणून मग हे पीस कसे आपण वर्षानुवर्ष वापरू शकतो.
बरोबर
रबर शीट आणि फोम हे मटेरियल असे आहेत की ते खराब होत नाहीत.
बरोबर.
तर हे बघा, हे 2800 वाले आहेत.
ओके, हा 2800च आहे.
हो, हे रबर शीट फोम शीट मध्ये बनवलेलं आहे.
ओहो.
हा पीस
अच्छा, म्हणजे मला वाटतं हे 1 फुटाच्या बाप्पासाठी.
1 फूट मूर्तीसाठी आहे ते.
ओके.
जबरदस्त. आणि हा पण
हा पण एक फोटो फ्रेम मध्येच आहे. हा पण 1 फूट मूर्तीसाठी आहे. हे असं बघू शकत असं तर हे आम्ही असे सॅम्पल ठेवलेले आहे की याच्यामध्ये तुमची मूर्ती अशी येईल, दिसेल अशी.
अच्छा, तुम्ही सॅम्पल. ओके, कशी दिसेल? ओके, हा पण 2800चा आहे की हा महाग आहे थोडा?
हा पण 2800चाच आहे.
ओके, हा पण. अच्छा, प्राइस वगैरे तुम्ही प्रॉपर लिहिलेले आहे.
हो हो
ओके. अच्छा, हा पण 2800चाच आहे.
हो हो, 2800. 1 फुटाच्या मूर्तीसाठी सगळे 2800 पासून चालू होतात मग.
जबरदस्त. अच्छा, 1 फुटाचे जे आपण मूर्ती आहेत त्यांच्यासाठी 2800.
हो, 2800 पासून चालू होतात.
ओके. आणि हा विठू माऊलीचा पण खूप सुंदर असा.
बरं, यावर्षी विठू माऊली अशी राऊंडमध्ये आलेली आहे.
ओके. हा.
परत मग ह्याच्यामध्ये पण फोमचा उपयोग केलेला आहे.
ओके.
फोम मटेरियल आहेत आणि फोल्डेबल आहेत आपल्याकडे पीस, जे की बॉक्स पॅकिंग करून येतात.
ओके. अच्छा, म्हणजे
हे बघा, हे असे फोल्डेबल आहेत.
ओके,
हे तुम्हाला फक्त असे इथे लावायचं.
म्हणजे हे जे पण कोणी घेऊन जातील त्यांच्यासाठी म्हणजे एकदम भारी आहे की एकदम इझी टू यूज आहे.
इझिली कॅरी करू शकता, इझिली कॅरी तुम्ही करू शकता, कुठेही तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हा.
आता आमच्याकडे कोकण वगैरे साईडला घेऊन जाणारे लोक आहेत, गावी वगैरे घेऊन जातात.
ओके, बरोबर बरोबर. गावी वगैरे लोक घेऊन जातात. हा, मातेच
हे सरस्वतीमध्ये पॅटर्न आलेला आहे, यावर्षी नवीन आहे.
सरस्वती, सॉरी, मस्त आहे.
हे 2 फूट मूर्तीसाठी आहे.
अच्छा, हा 2 फुटासाठी आहे.
हो, ह्याच्यामध्ये
याची लाईट वगैरे खूप मस्त एकदम उठून दिसते.
हो, आणि हे पण फोम मध्ये आणि रबर शीट मध्ये बनवलेलं आहे.
ओके.
सनपॅक शीटचा उपयोग आहे याच्यामध्ये.
अच्छा, ह्याच्या आतमध्ये लाईट आहे का?
हो, याच्या आतमध्ये लाईट आहे पूर्ण.
ओके, म्हणजे हे लाईट वगैरे पण त्याच्यामध्ये सोबत येणार आहे मकर सोबत.
हो हो, लाईटी सोबतच तुम्हाला पीस येतात.
ओके, असं नाही ना की कारण लाईट वेगळी घेतली परत.
नाही नाही, तुम्हाला जे इथे दिसतंय तेच तुम्हाला फक्त बॉक्स पॅकिंग मध्ये येणार आणि फ्रेश पीस येणार.
ओके. ओके.
हे फक्त डिस्प्ले आहेत.
आणि हा लंबोदरचा पीस पण मस्त वाटतंय.
हे लंबोदर सुद्धा तुम्हाला फोम आणि रबर शीट मध्येच आहे.
ओके, जे पण तुमच्या इथे ह्या वर्षी तुम्ही जे काय आणलेले आहेत ना मकर, खूप सुंदर मकर आहे.
Thank you.
नाही खरंच.
अजून आपल्याकडे व्हरायटी आहेत, जे की हा बघा, हा एक आहे
ओके. हा मोराचा एकदम
मोराचा पीस आहे हा.
भारी. याच्यासोबत
ह्याच्यामध्ये पण लाइटिंग केलेली आहे.
हा मित्रांनो
समोरून स्पॉट बल्ब मारायची पण गरज नाही, ही अशी तुम्हाला लाईट दिलेली आहे मूर्तीवरती तुमच्या लाईट.
प्रॉपर इथे वरती लाईट दिलेली आहे. म्हणजे बाप्पाला इथे बसवलं की हे प्रॉपर इथून उजेड येईल बाप्पाच्या फेसवर. त्याचबरोबर पाठीमागे तुम्ही बघू शकता की बाप्पाचा फेस आहे. ह्यामध्ये आतमध्ये सुद्धा लाईट दिलेली आहे. म्हणजे एवढं ऑसम भारी असं काम दादा, मस्तच.
हो हो,
म्हणजे मकर खूप सुंदर आहेत.
thank you. परत मग हा मॅजिक ओम आसन आहे.
ओके.
हा गेल्या वर्षी पण होता.
यावर्षी याच्यामध्ये साईज वाढवलेली आहे, कारण की लोकांची पसंती एवढी होती की त्यांना 3 फूट मूर्तीसाठी भेटत नव्हती ही साईज, म्हणून मग ही मोठे साईज मध्ये पण.
ओके. अच्छा, मॅजिक ओम म्हणजे तो ओम जो आहे तो कसा क्रिएट होतोय?
हो हो, इथे स्प्रे पेंट केलेला आहे फ्लोरोसंट कलर मध्ये, त्यामुळे तो फक्त ब्ल्यू लाईट मध्ये चमकतोय.
अच्छा, ओके. मला वाटलं त्याच्या आतमध्ये लाईट आहे तर.
त्यावरती ब्ल्यू लाईट आले की चमकते. नाही नाही, म्हणून त्याला नावच आम्ही मॅजिक ओम आसन केलेलं आहे.
मॅजिक ओम. बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त. आणि हा एक छोटा.
हे मोरिया म्हणून आहे, मोरिया पिलर आसन, हे सुद्धा सुंदर आहे.
ओके, मस्त. हा कितीचा आहे आपल्याकडे?
हे 3 साईज मध्ये अवेलेबल आहे. हा 2 फुटाची साईज आहे, म्हणजे 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी आहे, 2 फूट मूर्तीसाठी, 2.5 ते 3 फूट मूर्तीसाठी पण आपल्याकडे अवेलेबल होईल याची एक मोठी साईज.
ओके ओके. अच्छा, म्हणजे ओके ओके, म्हणजे लोकांना ज्या हिशोबाने जसं पाहिजे तसे आपल्याकडे मकर अवेलेबल आहेत.
हो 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 हो,
ओके, आपण एक सुंदर आहे व्ह्यूवाला.
हा टोटली रबर शीट मध्ये बनलेला आहे.
ओके, भारी.
मंगलमूर्ती आसन आहे हे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 3 साईज अवेलेबल आहेत.
अच्छा, म्हणजे 1 फुटापासून ते 3 फूट मूर्तीपर्यंत.
हा, 3 फूट मूर्तीपर्यंत.
ओके. पण ना यावर्षी मला स्वामींचा, परत आईचा, महालक्ष्मी आईचा आणि हे राजवाड्यासारख्या किल्ल्याचं जे आपण केलेलं आहे ना, मस्त वाटलंय मला
महालक्ष्मी आईचा किल्ला. हो, ओके, thank you.
खरंच. अजून आपल्याकडे आहेत की?
अजून आपल्याकडे व्हरायटी आहेत जे आहेत तिथे बाजूला या.
ओके, ठीक आहे.
जसं की हा बघू शकता, 2.5 फूट मूर्ती साठी आहे, सूरजमुखी आसन.
ओ हो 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 हो, सूरजमुखी, खरंच सूरजमुखी वाटतंय. एवढा मोठा मकर हा किती फुटाच्या मूर्तीसाठी आहे?
हा 2.5 फूट मूर्तीसाठी आहे.
2.5 फूट मूर्तीसाठी.
हो, आणि याच्यामध्ये मिरर इफेक्ट आहे पूर्ण.
ओके
हे काचेचे तुकडे आहेत ते इथे आपण वापरलेले आहेत पूर्ण डेकोरेशनसाठी.
ओके, भारी. म्हणजे गेल्या वर्षी नव्हता एवढा मोठा ना मकर?
नाही, नव्हता, गेल्या वर्षी नव्हते, या वर्षी आपण ठेवलेले आहेत.
ओके,
लोकांचे रिक्वायरमेंट तशी आली, त्यामुळे मग आपण हे असे पीस बनवून घेतले.
बरोबर. ओके.
परत मग हा आहे फुल राऊंड मंदिर आसन, ज्याच्यामध्ये झुंबर पण दिलेला आहे.
ओ हो हो हो. ओके
आणि परत मग हे शीट आहे जी राऊंड मध्ये फिरते डिझाईन.
ओके, नाही, मस्त.
हे पण टोटली तुम्हाला eco friendly मटेरियल मध्ये बनलेलं आहे. जे जसं की हे ड्रोनचा वापर केलेला आहे, सनपॅक शीट आहे मागे, परत हे चॉकलेटचे बरणी वगैरे असते ते त्याच्यापासून हा लोड बनवलेला आहे.
ओके. हा हा. ओके. हा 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 हा. अरे, म्हणजे दिसून नाही येत आहे की ते बरणीच आहे.
येस,
अरे
हे पण एक शीश महल आसन आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण मकर तुमचा काचेच्या इफेक्टमध्ये येतो हा पीस.
ओके. काचेच्या इफेक्ट म्हणजे हे काय ह्याच्यावरती हे आहे का?
हा, म्हणजे ही शीट आहे ॲक्रेलिक मिररची, ते वापरून हा याच्यावरचं जे प्लॅस्टिक आहे ते काढलं की तुम्हाला हे बघा असा मिरर इफेक्ट येतो पूर्ण, असा पूर्ण मिरर इफेक्ट येतो याच्यामध्ये.
अच्छा. ओके, मग हे काढल्यानंतर ते प्रॉपर. ओके. अच्छा.
आणि सोबत मल्टी कलर लाईट दिल्यामुळे त्याला अजून गेटअप येतो.
मस्त. या मित्रांनो, या मकर सोबत लाईट सुद्धा आहे अवेलेबल. अरे.
परत हे आपलं नेहमीप्रमाणे रोशन टेम्पल आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये फक्त चेंजेस केलेले आहेत गेल्या वर्षीच्या पीसमध्ये.
हा.
इथे मागे ग्रास होती, पण इथे आता यावर्षी गणपतीचा लोगो केलेला आहे.
ओके.
परत समई दाखवलेले आहेत आणि घंटी दाखवलेले आहेत.
मस्त आहे. लाईट बंद केल्यानंतरच इफेक्ट भारी येतो. हा पण मस्त आहे, गोल्डन कलर.
हो हो हो, हे साधं सिंपल आहे. हे आपले वुडन मध्ये बनवलेलं आहे, विदाऊट फोल्डेबल आहे फक्त.
अच्छा हे.
हे हा एक पीस तुम्हाला फक्त विदाऊट फोल्डेबल येणार.
ओके. ओके, मग हा डिलिव्हरी वगैरे याचं जर कोणाला पाहिजे असेल तर हा डिलिव्हरी वगैरे कसं होईल?
हा तुम्हाला ह्याच्यातून टेम्पोतून घेऊन जावं लागेल.
ओके ओके, म्हणजे विदाउट न फोल्डिंग करता असाच उचलून घेऊन जावं लागेल.
हा, फक्त असाच घेऊन जावं लागेल.
ओके. मित्रांनो, वरती वगैरे बघू शकता लाईट वगैरे आणि सुंदर असं गोल्डन काम.
हा, ह्याचं नाव काय? हे अँटिक मोर आसन आहे.
हा. ओके.
हे पण टोटली फोम मटेरियल मध्ये बनवलेलं आहे हा पीस.
अच्छा.
एक सिंहासन टाईप लुक द्यायचा प्रयत्न केलेला आहे ह्याच्यामध्ये,
ओके. जे ह्यासाठी आपला बाप्पा एकदम असा पेशवाई टाईप पाहिजे.
पेशवाई टाईप मध्ये पाहिजे.
हा, मस्त आहे.
हे वक्रतुंड आसन आहे.
ओके.
हा पण तुम्हाला टोटली फोम आणि रबर शीट मध्ये बनलेला भेटेल.
ओके. तर मग दादा, मी काय म्हणतो, आपल्याकडे किती रुपयापासून ते किती रुपयापर्यंत आपल्याकडे मकर अवेलेबल आहे?
आपल्याकडे 2800 पासून चालू होतात. पुढे तुम्हाला जसा मखर असेल त्या हिशोबाने त्याची प्राइस असेल,
प्राइस. अच्छा, जसा मकर असेल त्या हिशोबाने त्याची प्राइस वाढते त्याची.
त्या हिशोबाने त्याची प्राइस वाढत जाईल. म्हणजे आपल्याकडे 15,000 पर्यंत आहेत मखर.
ओके दादा. ओके. तर मग दादा, हे कोणाला जर घ्यायचं असेल तर मग कुठे यायचं? तुमचा पत्ता काय आहे?
आमचा पत्ता आहे कांदिवली वेस्टला चारकोप या ठिकाणी अविघ्न आर्ट्स म्हणून आहे, तिथे तुम्ही येऊन व्हिजिट देऊ शकता.
ओके. लँडमार्क काय आहे दादा?
लँडमार्क आपलं तुलसी विहार हॉटेल आहे, सह्याद्री नगर तुलसी विहार हॉटेलच्या बाजूला.
अच्छा, तुलसी विहार हॉटेल. ओके. तर मग त्याचबरोबर दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, जर कोणाला डिलिव्हरी वगैरे, ऑनलाईन डिलिव्हरी वगैरे द्याल का जर कोणाला पाहिजे असेल तर?
हो हो, ऑनलाईन तुम्ही बुकिंग करू शकता, तुम्हाला इथून डिलिव्हरी दिली जाईल.
ओके. जर कोणी समजा आता गावावरून वगैरे तुमचे व्हिडिओ बघून जर ऑर्डर दिली.
ते नक्की नक्की आम्ही त्यासाठी ऑफर पण ठेवू की तुमचा जर व्हिडिओ सबस्क्राईब करून जर येणार असेल तर आम्ही त्याला 10% डिस्काउंट देऊ अतिरिक्त.
अरे वा मित्रांनो, बघा, जर कोणी पण माझा सबस्क्रायबर फॉलोअर जर असेल तर अविघ्न आर्ट्स वाले त्यांना 10% डिस्काउंट देणार आहेत.
10% डिस्काउंट आम्ही देऊ.
तर मग मित्रांनो, दादा आता नंबर सांगतील. दादा तुमचा नंबर?
नंबर आहे 8779514953 आणि एक नंबर आहे 9082509633.
ओके ओके, तर दादा या नंबरवरती कॉन्टॅक्ट केल्यावरती ऑर्डर बुक होऊन जाईल ना?
कॉन्टॅक्ट करा, कॉल किंवा व्हॉट्सअप कॉल केला तरी चालेल, तुम्हाला अटेंड केला जाईल.
ओके, आणि ज्यांना जर कोणाला आवडले असतील ते स्क्रीनशॉट काढून तुम्हाला पाठवू शकतात ना?
हो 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 हो, त्याच्यावरती आपण त्यांना प्राईस वगैरे सांगू, आपण त्यांना पीस देऊ शकतो.
ओके दादा, ओके दादा, तर धन्यवाद तुमचं एवढी माहिती दिल्याबद्दल.
Thank you, welcome.
तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. आणि हा, माझ्या जुन्या व्हिडिओ बघितला असेल तर वरती तुम्हाला लिंक दिसत असेल तर त्या लिंकला क्लिक करा आणि माझ्या जुन्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, अविघ्न आर्ट्सला या आणि असे आपल्या बाप्पासाठी सुंदर सुंदर असे मकर खरेदी करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.